पण गावाकडल्या होळी पेटवायची आहे. पहा, इथं रांगोळी काढलेली आहे, होळी पेटवलेली आहे, निवत ठेवलेला आहे.
आम्ही चालले तिकडं आरती घ्यायला.
खडी मसाला, कांदा, लसण. हो हर्षू, इथं पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा पाटल्यावर वाटून. बा, केवढा मोठा पाटला आहे. रुचना पण केवढूसा की पाटला मस्त. आता पाटल्यावर वाटायची आहे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ शिजलेली आहे. हे स्वारासाठी काढलेलं आहे. हे माझा हर्षू चूल पेटवत आहे. पहा, हर्षू कसा काड्या घाला लागला चुलीनं. माय, तू हात नको लावू. हे माझ्या हर्षूला डाळ दिलेली आहे हरभऱ्याची खायले आणि आता त्या पाटल्यावर वाटून घ्यायची आहे डाळ. इकडं दळण निसायचं मले, एवढं पाटला धुवून घ्यायचं आहे. पहा, हर्षूनं किती आरगळा केला या काड्याचा चुलीतलं का इथल्या काढून. आता घ्यायची डाळ वाटून.
थंडी झाली, वाढवती खाली गरम गरम वाटते.
हर्षू, तू काय खायला रे? तुला काय खाल्लं? कशाची? तुरीची नाही ती, हरभऱ्याची. हां, आम्ही आलो कीच गॅस संपला आणि दरवेळेसच आलो की समाप्त होते. हो मग आता पेटवायची. बर, मिरच्या भाजून घ्यायच्या हिरव्या. आता झाली माझी मिरची भाजून. आता इथं घ्यायली भाजून कांदा आणि मसाला, खडी मसाला एकत्र.
काय अर्धा कांदा काढून ठेवला, मग फोडणीला एवढा वाटला का?
आता फोडणीला दुसरा घेता आता. पान पडलं तर घाबरल्या काय?
आमचा हर्षू बी दत्तक मग.
इकडं पहा, आमच्या घरातनी मांजर कुठं येऊन बसलेली आहे. काय आहे ग मांजरी तुला खायला? आ जाय, गेली खिडकीतून बाहेर. झालं माझं भाजून मसाला बी, आता काढून घेत आहे परातीत. चवीनुसार मीठ. आता घ्यायचा मसाला वाटून. तुले हर्षूच्या आतून ट्रॅक्टर आणलेलं आहे.
ते बी सांगायला पुरण येते, दोन गिलास टाक आणि ते गिलास टाक.
नाही नाही, मी मोजून घेतलं होतं. मोजून घेतलं.
पहा किती मस्त आणलेले.
मी बघूनच घे ना.
हर्षू.
दोन पेले, या पेल्यानं डाळ टाकलेली आहे आणि त्यांनीच दोन पेले आता साखर टाकायची आहे.
अरे, त्याच्यात टाक ना बापा, डबल येन डबल येन, काय धंदा आहे बापा.
अरे बरं बरं.
आणि ते बी फुल भरून टाके ना हो तुम्ही तर.
फुल भरून टाक, डबल टाका ना. मग आणते साखर दुसरा उतरते तवा.
इथं का बस.
फुटते का नाही? बस.
ओ.
माझा हर्षू आता त्या टालीतनी दगड भरून आणते तिथलचे. हर्षूनं माझ्या टाली भरली तिथं दगडानं, आता घेऊन येते माझा हर्षू. हो मा, चाल ना मग. आला का हर्षू रे? हा चाल. ह्यो माझा हर्षू ट्रॅक्टर घेऊन यायला टाली भरून. का माझ्या हर्षूले देवा इथंच ठेवून कानू बटाळ्याले पा कसा खेळ. अरे टाली <laughs> हर्षूची टाली निसटली, ती टाली परत पडली रे. हे बघा माझ्या हर्षूनं दगड भरून आणलेले इथं टालीतनी. हे पहा. हो मा, उलटला होता. बर बर. हर्षूच्या नाना आणला कोथंबीर. पहा इथं पुरण शिजवणं चालू आहे शेगडीवरती. डाळ वाटून मसाले वाटून इकडं पुरण तयार झालेलं आहे.
मी विचार.
आयटणं चालू आहे शेगडीवरती. त्याला बसव त्याला. इकडं मला दळण निसायचं आहे, एवढं दळण बाकी निसायचं आहे, एवढं निसून घ्यायचं आहे. पीठच नाही त्याच्यामुळं. तर आमचे सासरे बसले तर हे माझा हर्षू आला वापस. काय झालं हर्षू? पा हर्षूनं कसा इकडला अवतार केलेला आहे, डोळे चोळून काळे डक केलेला आहे. हर्षू मागून फिरे पाहू दे तुझा अवतार कसा झाला. मागून बघा कशी पॅन्ट केली पांढरी शिपर. <laughs> हर्षू इकडं बदलला. त्या बॅगवर नको बसू मग, मॉडल तिवाला सरप इकडं. आणि मला एवढं दळण निसायचं आहे, एवढं निसलेलं आहे, एवढं निसून घ्यायचं आहे. आत्ताच्या पीठ नाही म्हणून.
इकड पा, इकड पा, हर्षूनं काय केलं इकडं वाढवा. तर पा, इथं गोटे फेकून दिले त्या टालीतले, ट्रॅक्टरात आणल्या भरून ते. आणि इकड पा, ही तूर दिली का? सांडून देऊ का तुला फटके? ह हा, काऊन सांडवले हर्षू तू?
आणि जाऊ दे ते करत आहे त्या.
मग कोण सांडवली ती?
सांडले सांडले, तेच सांडले म्हणा.
मी बघितलं ना तू सांडवतानी. ह, आता सांडवत नाही का? कुठं दळण निसायले का? आणि तू हे भरून ठेवशील का? बर. हर्षू, तुला फटका देऊ का?
म्हणा मी भरून ठेवतो.
थांब, मी फटका देते आता हर्षूला. हं.
आज जोरात जोरात नको. थांब म्हणा, थांब म्हणा.
अरे रे रे, बरं बरं असं.
बाळा.
हे माझा हर्षू आता भरून ठेवते त्यातनी.
हं, बरं.
हर्षू म्हणते झाडू मारू नका, मी भरते. माय, झाडू मारू नको, मी भरते. तुला बघा कसा राग आला, कसा होट काढते बाहेर पा कोणी बोललं की.
तू भरत होता ना भाऊ? हे बाबू, बस टक्कर खातो का? हे धर इलायची, हे घे.
झालं पुरण तयार. इथं बनवायचं आहे आता येसवार.
मुख्य लोक काय खात नाहीत का?
इथं टाकलेला आहे भात. इथं पीठ चोरून घेतलेलं आहे. इथं झालेला आहे येसवार तयार. इथं केलं पुरण तयार. आता करायच्या पोळ्या. इथं दूध तपवलं अर्धा लिटर. आता पोळ्या बनवायच्या आहे. हो मा. तुम्हाला बरंच खोडक्यावरल्या पोळ्या येतात.
अहो, तुराट्यावर भाकरी कोरड्याच केल्या मी ज्वारीच्या.
तुराट्यावर?
तुराट्यावर हे तरी कोडक्या येतात नाद काड्यात जमा आणि बेसरमीच्या काड्या तर बंदी चुलीत घालायचं काम पडलं.
एखादी काडी सोबती असली की मग ते जाळी जात नाही आणि घडी घडी, नाही तर मग जाळी जातच चालते ते. 5-5 मिनिटाला फुकत बसा. दोन निवद कशासाठी केले?
अहो, केलं तर एक होळीला, पण आता कोण जाते? मी येईल धाडच नाही जाऊ गावात. गावात काय जात नाही मी.
दोन्ही होळीसाठी, एक पूजासाठी देवाले.
कोण जात असते? दोन तीन मै तीन निवड आम्ही काय.
मस्त झालं पुरण.
पाटल्यावरलं वाटून तरी बी चांगलं झालं.
वाटून आता आमच्या घरी मिक्सर नाही, मग असं करत असते ना.
तुम्ही त्यातनी साखर टाकून वाटतं, या बारनं नाही वाटलं पण.
मग तसं शिजवत नाही मी.
हो, तसंच होतं.
असं ते केलं का असं शिजवून लागते. असं आहे. साखर शिजवल्यावर.
पण मग शिजवल्यावर चांगलं लागते ना.
ते म्हणे मग तसं नको करू. मग आता.
ते त्याला सवय पडली ना तिकडं कामावर, त्याच्यामुळं शिजून खायची सवय होते. झाल्या पुरणाच्या पोळ्या करून, एवढ्या केलेल्या आहेत.
हे नाही, हे खालची चांगली, ते तिचा हे फोटो काढ.
हा. एक चपाती तेवढी राहिलेली आहे. झालं मग माझा हर्षू जेवण करत आहे इकडं. हे पहा, हर्षू मोबाईल घेते आणि मोबाईलात बघते आणि जेवण करत आहे. हर्षूले चुरून पाहिजेत आणि एक घास भाताचा पण पाहिजेत. त्याच्या केशवात टाकून चारत आहे हर्षूले. बघा, हर्षूचं तर सगळं मोबाईलात ध्यान मला चारावं लागते.